नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Kitchenमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत शेंगदाणा चटणी. महाराष्ट्रात सोलापुरी शेंगदाणा चटणी या नावाने ही प्रसिद्ध आहे. अख्ख्या जगात फेमस असलेली महाराष्ट्रातल्या सोलापूरची प्रसिद्ध खमंग आणि झणझणीत शेंगदाणा चटणी ही सोपी आणि झटपट रेसिपी तुमच्या जेवणाला एक नवा स्वाद देईल. साहित्याची लिस्ट येथे दिलेली आहे. ही लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला मिळेल. सर्वात प्रथम आता आपल्याला शेंगदाणे मध्यम आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणा म्हणजे गरिबांचा बदामच, प्रोटीनचा मुख्य सोर्स, भरपूर फॅट्स आणि ऊर्जा देणारा. हे शेंगदाणे थंड झाल्यावर चांगले सोलून घ्यायचे आहेत. त्यांची साल काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याची साल काढण्यासाठी झाऱ्याचा असाही वापर आपण करू शकतो. आपल्याला या रेसिपीसाठी सोललेले शेंगदाणे पाहिजेतच. रोजच्या आहारात शेंगदाण्याचा वापर केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ताकदही वाढते. हे पहा, अशा प्रकारे शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला गॅसवर मध्यम आचेवर कढईमध्ये जिरे आणि लसूण थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता प्रथम आपण जिरे परतायला घेऊया. जिरे थोडे परतून झाल्यावर यामध्ये आपण लसूण घालून ते दोन्ही एकत्र परतायला घेऊ. लसूण आणि जिरे यांच्यामुळे शेंगदाण्याच्या चटणीला खमंगपणा वाढतो आणि त्याची चव अप्रतिम होते. हे पहा, आता यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालूया. शेंगदाणे हे चटणीचे मुख्य घटक आहेत, जे चटणीला खमंग चव आणि क्रीमी पोत देतात. भाजलेले शेंगदाणे चटणीला समृद्ध आणि गोडसर स्वाद देतात. लसूण चटणीला तीव्र तिखट आणि सुगंधी स्वाद देतो. लसूण चटणीला एक विशिष्ट मसालेदारपणा प्रदान करतो, ज्यामुळे शेंगदाण्याच्या गोडव्याशी संतुलन साधले जाते. या मिश्रणात थोडेसे तेल टाकूया. तेलामुळे चटणीला एक छान चमक येते आणि शेंगदाणे, लसूण आणि जिरे भाजताना त्यांचा सुगंध आणि चव वाढवते. एक संगतता येते आणि सर्व घटक एकत्र बांधले जातात आणि चटणी जास्त काळ ताजी राहते. आता यामध्ये आपण कश्मीरी लाल तिखट घालू. या लाल तिखटामुळे चटणीला मसालेदार चव येते, जी इतर घटकांच्या चवीला उजाळा देते. लाल तिखटामुळे चटणीला रंग आणि तीक्ष्णता येते, त्यामुळे ती जास्त आकर्षक आणि चविष्ट बनते. हे पहा, आता यामध्ये चवीपुरते मीठ घालू. या मिठामुळे या चटणीला अप्रतिम चव येते. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेंगदाण्याचा गोडवा, लसणाचा उग्रपणा, जिऱ्याचा सुगंध आणि तिखटाची तीव्रता आणि तेलाचा मुलायमपणा यांचा संगम चटणीला बहुआयामी आणि स्वादिष्ट बनवतो. हे मिश्रण आता खलबत्त्यात कुटून घेऊ. खलबत्त्यात कुटल्याने शेंगदाणे, लसूण आणि जिरे यांचा नैसर्गिक सुगंध आणि चव टिकून राहते. चटणीला खरखरीत आणि रुचकर पोत मिळतो. तुम्ही चटणी किती बारीक किंवा जाड हवी यावर नियंत्रणही ठेवू शकता. हाताने कुटल्याने मसाल्याचा ताजा सुगंध जास्त तीव्र आणि आकर्षक होतो. आता या कुटलेल्या चटणीमध्ये एक टेबलस्पून तेल घालून ही चटणी मिक्स करूया. ही मसालेदार शेंगदाणा चटणी तयार. ही चटणी वडापाव, भात, भाकरी, चपाती, ब्रेडसोबत खूपच चवदार लागते. अशा मसालेदार गावरान रेसिपीसाठी Pushpa's Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. ही रेसिपी कशी वाटली हे आपण कमेंट करून नक्की कळवा.